नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी मित्र शिवाजी कोटकर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळदीविषयी माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, आपल्या चॅनलला जर लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलवर जाऊन शेतीविषयी नवनवीन माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळदीचे काही ठळक मुद्दे बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हळदीमध्ये येणारी जे घट आहे, हळद कशी काढणी करावी, हळद कधी काढावी, हळदीची परिपक्वता किती दिवसांनी होते, त्याच हळदीचे बेणे कसे करावे, या प्रकारे आपण आज व्हिडिओमध्ये काही हळदीचे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे 270 ते 80 दिवसाचं पीक, तर हिशोबाने आपले हळदी परिपक्व ही 270 दिवस हळदीचे पक्वता 9 महिने झाल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्यांनी ही हळद काढावी. पण यावर्षी बरेच शेतकरी ही दरवर्षीप्रमाणे हळद फेब्रुवारीमध्ये मार्चमध्ये काढत आहेत. त्यांचंही बरोबर आहे, त्यांनी दरवर्षीप्रमाणे मार्चमध्ये काढत आहे. पण शेतकरी म्हणतो होतं असं का होत आहे, मी का हळद काढू नका असं म्हणत आहे, कारण की या दरवर्षी आपली हळद ही जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागते. त्या हिशोबाने आपल्या हळदीला मार्चमध्ये 9 महिने कंप्लीट होतात आणि शेतकरी मित्र मार्चमध्ये हळद काढायला सुरुवात करतात. पण यावर्षी आपल्या इकडे पाऊस उशिरा आल्याच्याने प्रत्येक जवळपास 75-80% शेतकऱ्याची हळद ही जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागवण झालेली आहे. आणि जुलैच्या पहिल्या आठवडा जर धरला तर आपल्या हळदीला 9 महिने हे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार आहेत. आणि आपल्या हळदीची आज रोजी जर आपण हळद काढली तर आपल्या हळदीला हे 8च महिने पूर्ण होत आहेत आणि आपल्या हळदीची पूर्णपणे परिपक्वता होत नाही आहे. त्याच्यामुळे आपल्या हळदीमध्ये ही मोठ्या प्रमाणात घट येऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या हळदी लागवडीची तारीख बघूनच आपल्या हळदीला 9 महिने पूर्ण झालेत की नाही हे बघावे आणि त्याच्यानंतरच आपल्या हळदीची कहाणी सुरुवात करावी. तर शेतकरी मित्रांनो, हळद काढताना हळद ही कुदळीनं काढल्यास चांगल्या प्रकारे निघते आणि आपल्या हळदीला इजाही होत नाही. आणि हळद काढणीपूर्वी 15 ते 20 दिवसात आपण पाण्याची हलकी शिंपली तर आपली जमीन नरम होते आणि आपल्या हळदीला काढायला बी सोपे आणि हळदीला माती जास्त ढेकळं उठणार नाहीत आणि आपल्या हळदीच्या बेण्यालाही जखम होणार नाही. त्यामुळे प्रत्येक शेतकरी हळद काढणीपूर्वी एक 15 ते 20 दिवसाआधी पाण्याची सीप दिली तर ही चांगलं राहते. आणि हळद ही काढणीसाठी आपल्या पूर्ण पाला वाळतो त्यानंतर काढावी. काही शेतकरी घाईमध्ये काय करतात, मध्ये हिरवा पूर्ण कांडा तो दांडा आणि दांडा हळदी कापून घेतात. शेतकरी मित्रांनो, हळदपेक्षा कापूनच घ्यावी, पण कधी कापावी तर हळद कांडी जी आहे ती बसली पाहिजे. ती बसल्यानंतरच महिने पूर्ण झाल्यानंतर आपण आपल्या हळदीची काढणी करा. शेतकरी मित्रांनो, आपल्या प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या हळदीला 9 महिने पूर्ण झाले पाहिजेत, त्यानंतरच आपल्या हळदीची काढणी करावी. त्याच्यामुळे आपल्या हळदीमध्ये होणारी घट ही कमी पडते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बेणे प्रक्रिया, बेणे निवड प्रक्रिया. तर बेणे निवडताना बरेच शेतकरी फक्त डायरेक्ट कट्टा घेतात आणि कट्टा घेऊन गंजाला लावतात आणि भरतात. त्यामुळे नंतर काय होतं, असे मार लागलेले बुरशी आहे बघा, बघू शकता तुम्ही, पहिल्यांदा आळी लागलेली किंवा बुरशी लागलेली अशी बेणं त्या हळदीमध्ये येतो आणि हेच बेणं आपण काय करतो, लागवड करताना वापरल्या जाते, लावल्या जाते. त्यानंतर याच्यामुळे काय होते, जे आपल्या हळदीमध्ये नंतर येणारे जे बुरशीजन्य रोग, कीडजन्य रोग हे मोठ्या प्रमाणात येतात. आपल्या ते एक जुनी म्हण आहे, शुद्ध बीजापोटी रस फळे रसाळ गोमटी, त्या संत तुकाराम महाराज. त्याप्रमाणे आपण आपल्या हळदीचं हे बेणं निवडताना चांगल्या प्रकारे निवडावं, अशा प्रकारे निवडावं ज्याला मार नसला पाहिजेत, कुठलं बुरशी चढलेली नसली पाहिजेत आणि जखम नसली पाहिजेत, असे शुद्ध बेणे आपण निवडावे, जेणेकरून जेवढं बेणं चांगलं असेल तेवढं आपली हळद पुढं लागवड केल्यानंतर ही निरोगी राहील, चांगली राहील, आपल्या खर्चामध्ये होईल. काय होणार, आपण जर असं खराब बेणं वापर तर आपण प्लॉट येणारा प्लॉटवर आपल्या करप्या दिसल, आळी लागल, सड, त्यावर आपला खर्च एक्स्ट्रा खर्च होतो. त्यामुळे आता माझ्या जवळपास 8 वर्षाच्या <clears throat> याच्यात कार्यक्षेत्रामध्ये ज्या शेतकऱ्यांनी चांगले बेणे निवडले त्या शेतकऱ्याला त्या शेतकऱ्याच्या प्लॉटवर कधीही करप्या लवकर येत नाही, सड लागत नाही. त्या प्रकारे खर्चामध्ये त्यांची बचत होते. थोडा वेळ लागला तर चालतो, पण शेतकऱ्यांनी बेणे निवडून घ्यावे, निवडताना चमके घेऊ नये, ते चांगले बेणे घ्या. असं ठोकर बेणे असते, त्यामुळे ते काय होतं आणि 4 दिवस आणि त्याच्यामुळे काय उत्पन्न त्याला कुरकुमीचं प्रमाण खूप कमी आहे. बेणे हे सेलम जातीचे पूर्ण असे चांगले असलेलेच घ्यावे. जेवढं बेणं चांगलं तेवढी आपली हळद नंतर चांगली आणि तेवढं उत्पन्न वाढण्यास मदत होते. तर बेणे निवडल्यानंतर बेणे हे एका कट्ट्यामध्ये भरून सावलीला ठेवावे. सावलीला ठेवल्यानंतर त्याच्यावर 1 महिना त्याला काही न लागवडीच्या एका महिन्याने त्या बेण्यावर 4-5 दिवसात पाणी मारत राहावे. त्या काय होते, हे एक आपले बेणे सुप्त अवस्थेमध्ये जातात आणि गेलेले बेणे पाणी मारल्यानंतर परत चांगले होऊन आपल्यासाठी लागवडीसाठी आपल्याला कामी येते. लागवडीच्या टायमाला आपल्या बेण्याला असे थोडीफार कोमं जरी आले तरी ते खूप चांगले राहते. तसे बेणं जर लावलं तर लवकरात लवकर उगवण क्षमता चांगली होते आणि आपली हळद चांगल्या प्रकारे निघते.
शेतकरी मित्रांनो, अजून महत्त्वाचा मुद्दा, हळद काढल्यानंतर अशा प्रकारे ढीग हा उन्हामध्ये ठेवू नये. याच्यामुळे काय होते, आपल्या <clears throat> आपण हळद काढतो आणि अशा प्रकारे मध्ये ठेवू, यामुळे त्या हळद जे प्रमाण या कृमींच्या प्रमाणात होते. तरी शेतकऱ्यांनी शेतामध्ये जर झाड असलं तर हळद काढून खाली टाकावी किंवा झाड असेल तर आपण काही गाड्या वगैरे असतात त्यांचं याच्यावर हे करावं, झाकून टाकावं. त्यामुळे आपल्या दूध देणारी घट आहे पण मोठ्या प्रमाणात कमी होते. शेतकरी मित्रांनो, हे छोटे छोटे मुद्दे शेतकरी लक्षात घेत नाहीत आणि अशा ज्या छोट्या छोट्या मुद्द्यामुळे आपल्या हळद पिकामध्ये मोठ्या प्रमाणात घट होते. तर शेती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बी हळद बेणे निवडतानाही तुम्हाला मी व्यवस्थित दाखवणार आहे आणि साठवण कशी करतात तेही दाखवणार आहे. तर अशाच नवनवीन शेतीविषयी माहितीसाठी कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.